चला मग आता उपवास चालू आहेत आणि उपवासामध्ये रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन खूप कंटाळा आला आहे. त्यासाठी आज तुमच्यासाठी खूप छान मी डोसे बनवलेत. तर ह्या डोसे बनवायला अजिबात मेहनत लागत नाही आणि वेळही लागत नाही आणि खूप कमी साहित्यात बनवून तयार होतो. तर इथे बघा, इथं मी वरई घेतली, जी भगर असते ना, तर एक वाटी भगर घेतली. त्यानंतर स्वच्छ आधी ती धुवून घ्यायची, व्यवस्थित बघायचं त्यामध्ये खडे वगैरे काही आहे का, त्यानंतर स्वच्छ धुवायची. ह्याला भिजायलासुद्धा वेळ लागत नाही, अगदी तुम्ही अर्ध्या तासासाठी सुद्धा भिजवली ना तरी छान ही बनतात. तर मी सुद्धा इथे अर्धा तास भिजवून घेतलं हे. त्यानंतर हे छान मिक्सरच्या भांड्यामध्ये ना बारीक करून घ्यायचे. म्हणजे आपण डोशाला कसं बॅटर तयार करतो, खूप पातळ नाही खूप घट्टही नाही, अगदी तसंच बॅटर तयार करायचं आहे. आणि हे थोडंसं आपण म्हणजे जास्त बारीक करायचं, म्हणजे असं नाही की बारीक झालं की लगेच वाटीत काढून घ्यायचं नाही, थोडंसं जास्त बारीक करायचं, एकदम बारीक असं टेक्स्चर असलं पाहिजे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीसुद्धा मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून ह्या बाऊलमध्ये ओतून घेतले मी मिश्रण. आणि हे छान मीठ घालून एकजीव करायचं. त्यानंतर इथं लोखंडी तव्यावर मी काय केलं, थोडंसं तेल लावून फक्त पुसून घेतलं म्हणजे तव्याला. त्यानंतर हा डोसा थोडासा हाताने फिरवून घेतला. त्यानंतर मग उथाण्याने, जर तुम्ही पळीने असं आपण म्हणजे नॉर्मल डोसा कसा पळीने फिरवतो तसं फिरवायला गेला ना तर हे बॅटर पळीला चिटकून बसतं आणि त्याचा गोळा होतो, व्यवस्थित स्प्रेड होत नाही. त्यामुळे काय करा, सुरुवातीला जोपर्यंत थंड आहे तोपर्यंत हाताने व्यवस्थित फिरवून घ्या, त्यानंतर उलथाण्याने व्यवस्थित फिरवून घ्या. नंतर ताट व्यवस्थित ठेवून वाफ काढून घ्या, म्हणजे डोसा अजिबात खाली चिटकत नाही, काय नाही, व्यवस्थित निघतो. तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं टच जरी केलं तरी व्यवस्थित निघतोय आणि खूप खरपूस शेकतात हे. तर तुम्हीसुद्धा लोखंडी तव्यावर बनवून बघा, खूप भारी होतात. तर इथे बघा हा छान शेकलेला आहे. ते बघा मी पलटी करून ते बघा, तुम्ही कलर बघा किती छान आलेला आहे. अशाच प्रकारे एक वाटीमध्ये ना 4 ते 5 मोठ्या आकाराचे डोसे होतात, म्हणजे 2 माणसाला पुरेल इतके एका वाटीमध्ये डोसे होतात. तर तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता किंवा छान अशी म्हणजे बटाट्याची चटणी वगैरे बनवू शकता किंवा शेंगदाण्याचा ठेचा बनवू शकता, खूप भारी लागतात. अशाच पद्धतीने मी आता दुसरासुद्धा बनवून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी तेल अजिबात घातलं नाही किंवा तवा एकदा व्यवस्थित गरम झाला ना त्यानंतर मग त्याच्यावर तेलसुद्धा वापरायची गरज नाही. मी सुद्धा जास्त तेल वापरत नाही, नंतर थोडंसं कडीनं सोडत असते, म्हणजे कसं खरपूस भाजल्या वेगळीच चव असते त्याला. इथे बघू शकता यावर डोसेसुद्धा खूप भारी होतात या तव्यावरती. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप जणांना शेअर देखील करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने हे उपवासाचे डोसे मस्त बनवून तयार झालेत. रेसिपी कशी वाटली ना मला नक्की सांगा. अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय. आणि तुम्ही उपवासात असे छान